नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जे काही तुमचे टेलिग्रामला रिप्लाय येतात किंवा तुमचे टेलिग्रामला मेसेज येतात, इंस्टाग्रामला मेसेज येतात किंवा यूट्यूब व्हिडिओच्या कमेंट खाली ज्या कमेंट बॉक्समध्ये ज्या काही तुमच्या कमेंट्स येतात त्या कमेंट्सवरून किंवा ते जे मेसेज असतात त्याच्यावरून मला एकच कळलं की तुम्हाला खूप इंटरेस्ट आहे शिकण्यामध्ये. लर्निंगचे जेवढे आपले व्हिडिओ आहेत किंवा जे काही लॉजिकचे व्हिडिओ आहेत त्यांना खूप अगदी तुम्ही मला पाठपुरावा घेता की कधी येणार लॉजिकचा व्हिडिओ, कधी येणार लॉजिकचा व्हिडिओ, आणि हे बघून मला एक मोटिवेशन मिळतं की तुम्ही सगळेजण खूप इंटरेस्टेड आहात आपल्या फॉरेक्स ट्रेडिंग शिकण्यामध्ये आणि पाहिजेच. याचं कारण का मित्रांनो सांगतो तुम्हाला की जे काय फॉरेक्स ट्रेडिंग किंवा शेअर मार्केट म्हणा किंवा कुठलंही मार्केट म्हणा, हे दिवसेंदिवस आपलं रंग बदलत असतो किंवा आपला बिहेवियर चेंज करत असतो. त्याच्यामुळे तुम्ही एखादी स्ट्रॅटजी शिकलीत किंवा तुमच्याकडे एखादा सेटअप तुम्ही शिकलात तरीसुद्धा त्याच्यामध्ये दिवसेंदिवस काहीतरी काही ना काही अपग्रेड करत राहिलं पाहिजे. म्हणजे दिवसेंदिवस काही ना काही नवीन शिकत राहिलं पाहिजे. जर का हे तुम्ही नवीन शिकत राहिलं नाही तर मग दिवसेंदिवस जे मार्केट अपडेट करतं, त्याचे ट्रॅप चेंज करतो, त्याचे चाल चेंज करतो किंवा मार्केटचा जो काही दिवसेंदिवस बिहेवियर किंवा जी काही लँग्वेज आहे ती चेंज करत असते, ती जर तुम्हाला ओळखता आली नाही, तुम्ही जुन्या स्ट्रॅटेजीवर काम केलं, जुन्या सेटअपवर काम केलं किंवा जुन्या ॲनालिसिसवर, प्राईज ॲक्शनवर काम केलं तर तुम्हाला कधीतरी त्याचा दगाफटका ब बसेल आणि त्याच्यातून तुमचं नुकसान होईल. त्याच्यामुळं शिकणं, दिवसेंदिवस शिकत राहणं हे गरजेचं आहे. आता हे मी तुम्हाला सांगतोय शिकत राहणं गरजेचं आहे, याचा अर्थ मी सुद्धा शिकत राहत आहे. म्हणजे दिवसेंदिवस माझे स्ट्रॅटेजीज, माझे सेटअप हे नेहमी अपग्रेड करत असतो. तर हे एक चांगलं आहे की तुमचे मेसेजेस बघून मला समजतं की तुम्हाला शिकण्यामध्ये इंटरेस्ट आहे. तर ह्याचा विचार करून मित्रांनो, जो काही आपला <clears throat> कालचा एक ट्रेड झालेला आहे, काल तारीख कालची तारीख सहा तारीख आणि आजची तारीख आहे सात, सहा तारखेला जो काय मी एक ट्रेड घेतला होता सेल साईडचा, आणि तो ट्रेड कोणत्या लॉजिकवर, कारण आपला जो ए प्लस सेटअप आहे तो ए प्लस सेटअप बनला नव्हता तरीसुद्धा, कारण मार्केट कालच्या दिवसात आपला कुठलाही सेटअपला फॉलो करत नव्हतं, त्याच्यामुळं मग मला अचानक काय करावं लागलं, आप माझंसुद्धा प्लॅनिंग चेंज करावं लागलं. म म्हणजे मार्केटला जर पकडायचं असेल तर मला काहीतरी वेगळं करणं गरजेचं होतं आणि ते मी कालच्या दिवसामध्ये केलेलं आहे. तर तो कालचा ट्रेड आपण कसा पकडला, त्याच्या मागं मी काय काय ॲनालिसिस केलं, काय काय लेवल बघितलं आणि कुठली कुठली लिक्विडिटी बघितली, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनललासुद्धा, टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन व्हा आणि आपल्या इंस्टाग्रामलासुद्धा तुम्ही जॉईन राहा. हे सगळे प्लॅटफॉर्म फ्री आहेत, ते जॉईन करायला पाहिजेत. का तर आपल्याला फॉरेक्स ट्रेडिंग शिकायचं आहे आणि एक दिवस आपल्याला प्रॉफिटेबल व्हायचं आहे. जास्त वेळ न घालवता मित्रांनो जाऊया आपण स्क्रीनवर आणि मी तुम्हाला दाखवतो की तो ट्रेड घेण्यामागचं कारण काय आहे. तर हा आहे मित्रांनो X A U U S डीचा चार्ट तुम्ही बघू शकता. आणि कालचा दिवस, कालची तारीख होती सहा, आजची तारीख आहे सात. तर कालच्या दिवसामध्ये ज्या वेळेस मार्केट साधारणतः इथून सुरुवात झालेली आहे, मार्केटला इथून सुरुवात झालेली आहे, तर साधारण इथून सुरुवात झालेली आहे. आता ज्या वेळेस मी आपण सकाळी चार्टचा ॲनालिसिस म्हणजे मी आता क कसं आहे, मी तुम्हाला मी काय केलं हे सांगतो, याच्यावरून तुम्हाला काय करायला पाहिजे हे तुम्ही ओळखायचं आहे. ज्यावेळेस सकाळी मार्केट मी ओपन केलं त्यावेळेस मार्केट ह्या दरम्यान इथे कुठेतरी होतं. तत्पूर्वी <clears throat> तत्पूर्वी एक साधारण ही जी बाईंग दिसते, इथून बाईंग आलेली आहे ती इथपर्यंत आलेली आहे. जवळजवळ चारशे पिपची buying one way without retracement आलेली होती. म्हणजे कोणत्याही प्रकारचे रिट्रेसमेंट, प्रॉपर रिट्रेसमेंट फिबोनाचीवर किंवा कुठल्याही लेवलवर केलेली नव्हती. याचा अर्थ इथले जे बायर्स बसलेले आहेत त्या बायर्सना अजूनपर्यंत मार्केटने काढलेलं नव्हतं. ठीक आहे, हे तर गोष्ट क्लिअर झाली. म्हणजे हे जे बायर बसलेले आहेत त्यांना इथपर्यंत जाईपर्यंत मार्केटने कुठलीही प्रॉपर रिट्रेसमेंट देऊन बाहेर काढलं नव्हतं. जर जर का मार्केटला इथून वर जायचं असेल तर एक प्रॉपर रिट्रेसमेंट फिबोनाचीच्या लेवलवर झाली पाहिजे आणि तेव्हाच मार्केट अजून पुढे चाल करीत, कारण सगळ्यांना सोबत घेऊन मार्केट एकतर्फी मूव्ह करत नाही, बसवतो काढतो बसवतो काढतो अशा प्रकारचं मूव्ह करत असतो. जर का तुम्ही <clears throat> माझे जे क्लासचे व्हिडिओ आहेत, म्हणजे क्लासचे स्टुडंट आहेत, त्यांना माहिती असेल की मुवमेंट कशा प्रकारे होते आणि ती रिट्रेसमेंट घेण्याच्या मागचं कारण काय असतं, हे सगळं आपण क्लासमध्ये शेअर करतो. जे क्लास स्टुडंट आहेत त्यांना प्रॉपर माहिती असेल. तर इथून जी <clears throat> मुवमेंट झाली होती बाईंगची ती इथपर्यंत विदाऊट रिट्रेसमेंट झाली होती. याचा अर्थ जे बायर बसलेले आहेत इथून इथे त्यांचा प्रॉफिट कंटिन्यू चालू आहे आणि मार्केटने अजून त्यांना काढलं नव्हतं. ठीक आहे, चलो. त्याच्यानंतर मी काय केलं, इथून ह्या लेवलपासून जी फिबोनाची ड्रॉ केली, दाखवतो तुम्हाला, एक मिनिट एक मिनिट मी टाईम फ्रेमवर येतो. ओके, एक मिनिट मी टाईम फ्रेमवर आलो आणि मला प्रॉ एक मिनिट मी टाईम फ्रेमवर कशासाठी आलो की मला प्रॉपर लेवल पाहिजे होती फिबोनाची टूल ड्रॉ करण्यासाठी. तर मला एक ही एक प्रॉपर लेवल मिळाली की फिबोनाची टूल मी इथून मी ड्रॅग करत आहे. मी इथून फिबोनाची टूल लावला तो वरतीपर्यंत. आता तुम्हाला मी दाखवतो जिथपर्यंत जिथपर्यंत मार्केट गेलं होतं तिथपर्यंत मी फिबोनाची टूल ड्रॉ करत करत पुढे कॅरी केला. आता मी येतो पाच मिनिटावर, ठीक आहे, म्हणजे मला हा चार्ट व्यवस्थित बघता येईल. त्याच्यानंतर मी काय केलं, फिबोनाची टूल ड्रॉ करून ठेवला. ड्रॉ केल्यानंतर मार्केट होतं ह्या ठिकाणी, मार्केट होतं ह्या ठिकाणी. इथून मार्केटने एक बुलिश मुवमेंट दिली आणि बुलिश मुवमेंट दिली ती इथपर्यंत दिली. कुठेपर्यंत दिली? इथपर्यंत दिली. बघा अजून फिबोनाचीच्या सिक्स वन एटवर मार्केट आलेलं नाही. याचा अर्थ जे मागचे बाहेर बसलेले आहेत त्यांना अजूनपर्यंत तरी मार्केटने रिमूव्ह केलं नाही, काढलं नाही, त्यांचा प्रॉफिट जसा तसा चालू आहे. आता ज्या वेळेस मार्केटने इथपर्यंत बुलिश मुवमेंट दिली, इथून जी सेलिंग चालू केली होती पुन्हा वन वे मार्केटने इथपर्यंत एक बुलिश मुवमेंट दिली. त्याच्यानंतर मी काय केलं, इथून जी फिबोनाची ड्रॉ केली ती इथपर्यंत केली. इथपर्यंत केल्यानंतर मला काय जाणवलं की आता तुम्हाला मी एक मिनिटवर येऊन दाखवतो ॲक्च्युली काय झालं आहे ते. हा बघा, हा आपला इथे ट्रेड एक्झिक्यूट केला होता. आता मी म्हटलं की ज्या वेळेस मार्केट आपला जो ए वन सेटअप आहे तो बनवत नसेल, तो ज्या वेळेस मार्केटमध्ये बनत नसेल त्यावेळेस आपल्याला दुसरं हत्यार काढणं गरजेचं आहे. हे सुद्धा मी टेलिग्रामवर शेअर केलं होतं. आता हा आता हा ट्रेड जो आहे मी केलेलं त्याची रेकॉर्डिंग केलेली आहे, तो का मी इथे दाखवत नाही, व्हिडिओ उगाच लांबणीवर जाईल. तुम्हाला जर बघायचं असेल तर मी सगळं स्क्रीनशॉट सहित आपण टेलिग्रामवर शेअर केले होते. मी इथे स्क्रीनवर लावून लावीनसुद्धा काही स्क्रीनशॉट, ठीक आहे. तर मार्केट इथं आल्यानंतर इथे तुम्हाला दिसते की ही जी लेवल आहे फिबोनाचीची, मी इथून ती इथून जी फिबोनाची ड्रॉ केली इथून ती इथपर्यंत केली, बघा इथपर्यंत इथपर्यंत केली, ओके. त्याच्यानंतर मला असं जाणवलं की मार्केटने six eight seven eight six फिबोनाचीची जी लेवल आहे zero point seven eight six, त्या सेवन एट सिक्सला जी लिक्विडिटी असते ती मार्केटने ग्रॅब केलेली आहे. हे बघा, ग्रॅब केली आणि मा पुन्हा कॅन्डल क्लोज व्हायला मित्रांनो फिबोनाचीच्या लेवलच्या आतमध्ये आलेली आहे. आता हा एक एक्सपिरियन्सचा भाग आहे की तिथे आपण काय बघितलं पाहिजे. तर मी बघितलं की ही जी लिक्विडिटी आहे सेवन एट सिक्सच्या लेवलची ती मार्केटने ग्रॅब करून पुन्हा कॅन्डल फिबोनाचीच्या लेवलच्या आतमध्ये क्लोज झालेली आहे. याचा अर्थ एक एक झालं म्हणजे मार्केट इथून खाली यायला पाहिजे, एक माझ्या एक्सपिरियन्सनुसार हे सिद्ध झालेलं आहे. दुसरी गोष्ट की खाली जी मोठी आपण फिबोनाची लावलेली आहे त्याची six six one eight level अजून टॅप करायची बाकी आहे. मार्केटची सिक्स वन एट ही जी लेवल आहे ती टॅप करायची बाकी आहे. म्हणजे एक तर इथली लिक्विडिटी घेतली से सेवन एट सिक्सची आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिक्स वन एट मोठी जी फिब लेवल आहे लावली होती आपण त्याची प्रॉपर रिट्रेसमेंटची जी काय लेवल आहे सिक्स वन एटची ती टॅप करायची बाकी आहे. म्हणजे ही दोन स्ट्रॉंग कारणं झाली की मार्केट इथून खाली येण्यासाठी. तेव्हा मला दोन कारणांनी मी कन्फर्म केलं की मार्केट इथून आता खाली नक्कीच कोसळण्याची शक्यता आहे. कुठपर्यंत मी तुम्हाला टार्गेट इथे लावून दिलं होतं आपलं <clears throat> जे आहे की सिक्स वन एटपर्यंत मी तिथे टार्गेट लावून दिलं होतं. मग मी काय केलं, बस ही ज्यावेळेस कॅन्डलचा वीकनी ही कॅन्डल क्लोज झाली त्यावेळेस तिथे आपली शॉर्ट म्हणजे सेलची एंट्री केली आणि ह्याची इथे काहीतरी पंधरा पिपचा मी एस एल ठेवला होता. बस पंधरा पिप पण अगदी भरपूर झाला, मार्केट तिथपर्यंत पोचलंच नाही. आणि मग बस एवढं लावून मी सरळ टार्गेट लावलं मित्रांनो सिक्स वन एटच्या लेवलचं. बस मार्केटने मला without retracement, without any proper retracement मार्केटने मला धडाधड टार्गेट देऊन टाकलेलं आहे. मित्रांनो हे होतं कालच्या ट्रेडचं लॉजिक. आता काय केलं मी, इथे सेटअप वापरला का नाही, इथे एक वेगळा एक्सपिरियन्स वापरला, तो एक्सपिरियन्स आहे. हे जे हे जे आहे ना, ही जी कॅन्डल मी बघितली तो एक्सपिरियन्सचा भाग आहे. तुम्हाला सुद्धा हे ऑब्झर्व करून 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 हा एक्सपिरियन्स येईल आणि अशा प्रकारचे तुम्ही आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी बघितल्या. एक म्हणजे इथे लिक्विडिटी घेतली होती सेवन एट सिक्सची, दुसरी गोष्ट म्हणजे ही लेवल टॅप करायची होती. मित्रांनो ह्या गोष्टी आपण बघितल्या तर आपल्याला मार्केटची कुठून कुठपर्यंत मुवमेंट होणार आहे ते कळेल आणि कुठून कुठूनपर्यंत मुवमेंट होणार आहे हे कळलं की झालं आपला ट्रेड सक्सेस होणार. तर हे होतं मित्रांनो प्रॉपर लॉजिक कालच्या ट्रेडचं, जे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये व्यवस्थित तुम्हाला समजून सांगितलं. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा चार्टचं ॲनालिसिस करायचं आणि असे हे दणकट अगदी मजबूत ट्रेड पकडायचे. बस एवढे जर ट्रेड तुम्ही पकडले तर तुम्हाला प्रॉफिटेबल होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. किती तुमचा लॉस असतो हे प्रॉपर जर तुम्ही सेटअपवर तुम्ही पकडलेत ट्रेड तर तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही प्रॉफिट करण्यापासून. तर मित्रांनो, हे होतं साधं सोपं आणि सिम्पल ॲनालिसिस किंवा सिम्पल लॉजिक कालच्या ट्रेडचं. तर मित्रांनो, हे लॉजिक जर तुम्हाला आवडलं असेल किंवा याच्यातून काहीतरी तुम्हाला शिकायला मिळालं असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करायचं आहे. तिथं मात्र कंजूशी करू नका, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन व्हायचं आहे, प्लस इंस्टाग्रामलासुद्धा जॉईन व्हायचं आहे आणि आपलं चॅनल तर सबस्क्राईब मित्रांनो करायचंच आहे. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन लॉजिकसह. पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये एक जबरदस्त लॉजिक सांगणार आहे. असे लॉजिक ऐकून ऐकून काय होईल, तुमच्या माइंडसेटला एक सवय होईल की कशा प्रकारे मला चार्टचं ॲनालिसिस करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सवय झाली की मग झालं, बस तुम्ही करेक्ट ट्रेड पकडणार. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इथेच आपण थांबणार आहोत. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.